बाळ काही वेळा अगदी दूध पिल्या पिल्या लगेचच शी करतं. सात आठ वेळा शी करत आहे म्हणजे बाळाला काहीतरी प्रॉब्लेम असेल. सहापेक्षा जास्त वेळा सू बाळाने केली पाहिजे. जर बाळ सहापेक्षा कमी वेळा सू करत असेल, अठ्ठेचाळीस तासातही बाळाने सू नाही केली तर मात्र अनेकदा पेरेंट्सचा अँझायटी असते की बाळाने जन्मानंतर अजून सू केलेलीच नाही आहे, नक्की बाळ जन्मानंतर कधी सू करतं किंवा शी करतं किंवा किती वेळा करतं? तर या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग सुरू करूयात. जन्मल्यानंतर बाळ अठ्ठेचाळीस तासांच्या आत सू करू शकतं. अठ्ठेचाळीस तासातही बाळाने सू नाही केली तर मात्र तुम्हाला डॉक्टरांना सांगायला हवं आणि बाळाने शी ही पहिल्या चोवीस तासात करायला हवी. खूपदा काय होतं की बाळ जन्मल्यानंतर म्हणजे आईच्या पोटातून बाहेर आल्या आल्या बाळ लघवी करतं, याची माहिती तुमच्या डॉक्टरांना असू शकते. त्यामुळे ही माहिती तुम्ही नक्की तुमच्या डॉक्टरांकडून घ्या की बाळाने शी केली का जन्मल्यानंतर किंवा सू केली का. बाळ नेमकं किती वेळा सू करतं? तर पहिल्या दोन दिवसांमध्ये बाळ दिवसभरामध्ये दोन ते तीन वेळा सू करू शकतं, परंतु त्याच्यानंतर मात्र बाळाने सात ते आठ वेळा दिवसभरामध्ये चोवीस तासांमध्ये सू केली पाहिजे. आता बाळाची शी, बाळ काही वेळा अगदी दूध पिल्या पिल्या लगेचच शी करतं. खूपदा पेरेंट्सना वाटतं अरे बापरे, बाळ तर सात आठ वेळा शी करत आहे म्हणजे बाळाला काहीतरी प्रॉब्लेम असेल, तर तसं बिलकुल नाही. बाळांमध्ये गॅस्ट्रोकोलिक रिफ्लेक्स असतो, म्हणजे जेव्हा बाळ दूध पितं तेव्हा त्याच्याबरोबर आतड्यांची हालचाल होते आणि त्या आतड्यांच्या हालचालीसोबत शी बाहेर टाकली जाते. तर बाळ दूध पित असताना लगेचच शी करणं हे अगदी नॉर्मल आहे. तर काही बाळं अशी असतात की ती अगदी आठ आठ दिवस शी करत नाहीत, हे सुद्धा नॉर्मल असतं. फक्त जर बाळ खूप जास्त रडत असेल, त्याचा चेहरा लाल होत असेल, पाय आखडून धरत असेल किंवा शी न केल्यामुळं बाळाला त्रास होत असेल तर मात्र तुम्ही डॉक्टरांना सांगितलं पाहिजे. बाळ सुरुवातीला काळ्या रंगाची शी करतं, त्याला मेकॉनियम असे म्हणतात, हे अगदी नॉर्मल आहे. त्याच्यानंतर ट्रान्झिशनल स्टूल्स येतात, म्हणजे हिरवट रंगाची शी होते आणि त्यानंतर दाणेदार पिवळ्या रंगाची शी बाळ करायला लागतं. हे बाळाच्या शीचं ट्रान्झिशन असतं जे अगदी नॉर्मल आहे. याच्या व्यतिरिक्त जर बाळ लाल रंगाची शी करत असेल किंवा अगदी पाण्यासारखी शी करत असेल तर मात्र तुम्ही तुमच्या डॉक्टरांना नक्की दाखवलं पाहिजे. पहिल्या दोन दिवसामध्ये बाळांनी दोन ते तीन वेळा सू केली पाहिजे, त्यानंतर मात्र सहापेक्षा जास्त वेळा सू बाळांनी केली पाहिजे. जर बाळ सहापेक्षा कमी वेळा सू करत असेल तर मात्र तुम्ही लवकर आपल्या डॉक्टरांना माहिती दिली पाहिजे. अशाच युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.